देशाच्या सीमांवर दिवसरात्र सज्ज राहून आपला जीव धोक्यात घालणाऱ्या शूर जवानांना एक अनोखी राखी भेट देण्यासाठी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक एक राखी जवानों के नाम रक्षारथ घेऊन शिर्डी ते श्रीनगरकडे प्रस्थान केले आहे. गेल्या पाच वर्षांपासून सलगपणे राबवला जाणारा हा उपक्रम यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हाच रक्षारथ येवला शहरात दाखल झाल्यावर येवलेवासियांनी शेकडो राख्या दिल्यात. रस्त्याने प्रत्येक ठिकाणावरून राख्या गोळा करून थेट सीमारेषेवर तैनात असलेल्या भारतीय जवानांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. देशभक्ती, सामाजिक बांधिलकी आणि एकतेचे दर्शन घडवणारा हा रक्षारथ उपक्रम देशातील तरुणांसाठीही प्रेरणादायी ठरतो आहे. शिर्डीहून निघालेला हा खास रथ थेट श्रीनगरच्या दिशेने, फक्त एकच उद्दिष्ट, आपल्या शूर जवानांना राखीच्या रूपाने प्रेम, आदर आणि आपुलकीचा संदेश देणं. संजीवनी युवा प्रतिष्ठानचा उपक्रम तर बघूया.
नमस्कार, माझं नाव विशाल किसन गोरडे. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांच्या संकल्पनेतून गेल्या पाच वर्षापासून संजीवनी युवा प्रतिष्ठान हे अ, एक राखी जवानांसाठी हा उपक्रम अतिशय जोशात अ, साजरा करत असतो. येत्या अ, नऊ तारखेला अ, आमच्या संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक अ, स- शिर्डी ते श्रीनगर या ठिकाणी जाऊन आपल्या जवानांना अ, राख्या बांधण्याचा उपक्रम त्या ठिकाणी राबवणार आहे आणि अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या अ, म, या उपक्रमाच्या धर्तीवर आम्ही संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवक आणि विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून आम्ही त्या ठिकाणी जात आहोत.
सत माझे नाव सतीश अशोक निकम. कोपरगाव तालुक्याचे युवा नेतृत्व मान नेतृत्व मान्य विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठान मागील गेल्या पाच वर्षापासून एक राखी जवानांसाठी हा उपक्रम उपक्रम राबवत असून त्यामार्फत जमा झालेल्या राख्या हे आपण भारतातील सर्व मिलिटरी बेस कॅम्पवर व सीमेवर पाठवत असतो. या त्याप्रमाणे या वर्षी शिर्डी ते श्रीनगर या ठिकाणी कोपरगाव तालुक्यासह भारतातील संपूर्ण जिल्ह्यातून जमा झालेल्या राख्या आपण जम्मू काश्मीर येथील बेस कॅम्पवर जवानांसाठी पाठवत आहोत.